जय गुरुदेव मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एकदा आमच्या शेतकरी नेतो कोणबे या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आम्ही कपाशीच्या प्लॉटला भेट द्यायला आलो आहे. हा कपाशीचा प्लॉट आहे आणि हा जवळपास 1.5 एकर क्षेत्रावर हा प्लॉट आहे. आणि हे जे वाण आहे हे वाण होय साकेत, कपाशीचं वाण साकेत व्हेरायटी आहे ही. आणि हे जी व्हेरायटी आहे हे व्हेरायटी मला यावर्षी कापसाचा ॲव्हरेज कमी आहे असं म्हणतात, पण ह्या व्हेरायटीचा ॲव्हरेज चांगला बसत आहे. कमी जास्त 1.5 एकर क्षेत्रावर 24-25 क्विंटल कापूस होईल असा अंदाज आहे, कारण 10 क्विंटल कापूस निघून गेला आणि ही वेचणी चालू आहे परत. तुम्ही तिला बोंडा पण बघू शकता, शेंड्यापर्यंत बोंडा आहे आणि कापूस पण फुटला आहे. खरोखरच कपाशीच्या व्हेरायटीमध्ये ज्या कपाशीच्या व्हेरायटी आहे, कॉटन व्हेरायटी आहे, त्या व्हेरायट्यामध्ये साकेत व्हेरायटी ही एक थोडीशी दमदार व्हेरायटी आहे, कारण विपरीत हवामान परिस्थितीतसुद्धा तिला बोंडाची संख्या ही भरपूर आहे आणि ॲव्हरेजला पण चांगली आली आहे. म्हणून म्हणतो की तुम्हाला जर कपाशीचं नियोजन पुढल्या वर्षी 2026-27साठी करायचं असेल तर एखादी बॅग साकेत ह्या व्हेरायटीची लावून पाहिल्यास काही हरकत नाही. तुम्ही बघू शकता पात्या तर नाही आहे आता, पण बोंडातच रूपांतर झालं आहे पात्यांचं. पण तुम्ही हे बघू शकता की बोंडाची साईज कशी आहे आणि किती अंतरावर आहे. बिलकुल दोन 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 बोटावर अशा बोंडाची संख्या आहे. आणि बोंड वजनाला पण ठीकठाक आहे, 4-4.5 ग्रॅमचं बोंड भरते. हा शेतकऱ्यांनी बरं तर हा शेतकऱ्यांनी खूप काही खर्च केला नाही ह्या वाणावर. 3 वेळा खात दिलं, त्यांचं असं म्हणणं आहे की 3 वेळा खात दिलं आणि जवळपास 4 फवारण्या केल्या. पण फवारणी करताना त्यांनी ब्लू कॉपर हे शेवटल्या 2 फवारणीत ब्लू कॉपर वापरलं. तर तुम्ही बघू शकता हा प्लॉट खरोखर चांगला प्लॉट आहे. आणि 1.5 एकरात या वर्षी विपरीत हवामान परिस्थितीत जर 1.5 एकरात 23, 24, 25 क्विंटलचा ॲव्हरेज देऊन राहिलं तर खरोखरच एक चांगलं वाण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि शेवटी नियोजनाचा सुद्धा फरक पडतो.
असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, कारण आमचं विजनच आहे कमी खर्च, योग्य नियोजन आणि उत्पादनात वाढ. नमस्कार.